नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज मी तुम्हाला शिकवणार आहे क जपमाळ कशी करायची. जपमाळ करताना कोणते बोट वापरायचे, कोणते नाही वापरायचे, कसे वापरायचे आणि जपमाळ केल्याने काय काय फायदे होतात. तर जपमाळ ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळे आपले मन समाधान राहते, शांतता राहते आणि जपमाळ करण्यासाठी मन एकाग्र करावं लागतं. जपमाळ करताना देवाऱ्यासमोर बसून एकदम शांततेत मन एकाग्र करून आपल्याला जपमाळ करायची असते, त्यामुळे आपले मन प्रसन्न राहते, छान वाटते आणि आपली आणि आपले शरीरही व्यवस्थित राहते. त्यामुळे जपमाळ करताना कोणतेही वेगळे विचार करायचे नाही. जपमाळ हे एकदम पवित्र असते, त्यामुळे तिला जमिनीला लागू द्यायचे नाही. आणि आता मी तुम्हाला दाखवते जपमाळ करायची कशी. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे जपमाळ करायची कशी. तर हे हे दोन बोटे, हे एक बोट आणि हे ह्यामध्ये हे पकडायचे आहे आणि मधल्या बोटाने ते मणी मागे लोटायचे आहे. पहिला बोट वापरायचा नाही, पहिला बोट वापरायचा नाही, कारण तो पितृदेवतांसाठी वापरला जातो. ह्या मधल्या बोटाने अशी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Shri Swami Samarth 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 Shri Swami Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Shri Swami Samarth Shri Swami Samarth Maharaj की जय. अशा प्रकारे स्वामींची जपमाळ करायची आहे आणि घरात एकच जपमाळ वापरू नये, प्रत्येकाची जपमाळ वेगवेगळी असावी. त्यामुळे त्या माळेमध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि आपल्यालाही प्रसन्न वाटते आणि घरातही प्रसन्न वाटते. जपमाळ हे कुठेही केली तरी चालते, पण मग देवाऱ्यासमोर बसून केले तर जास्त फायदेशीर ठरते. अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.